रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दापोलीत शुभारंभ. दापोली येथील कोकण कृषी विद्यापीठाच्या सर विश्वेश्वरय्या सभागृहात रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ सोमवारी करण्यात आला. यावेळी महिलांना प्रमाणपत्र देऊन या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी दापोली मंडणगड खेडचे आमदार योगेशदादा कदम तसंच दापोली प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, तहसीलदार अर्चना बोंबे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभप्रसंगी दापोली खेड मंडणगडमधून मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित राहिल्या होत्या.
लाडकी बहीण योजनेच्या या 3 तालुक्यातील शुभारंभासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार आदरणीय योगेशजी कदम, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रांताधिकारी सन्माननीय अजितजी, आपले हावळे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग, आमचे सर्व उपस्थित पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व भगिनी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, आज या योजनेचा शुभारंभ प्रमाणपत्र देऊन होणार आहे. आणि हा शुभारंभ करत असताना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला देखील मनापासून आनंद आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांनी ही योजना ज्यावेळी जाहीर केली त्यावेळी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारखा कार्यकर्ता या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. पासून वंचित राहू नये हा माझा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आहे. आणि म्हणून योगेशजी, मी अभिमानानं सांगतो की रत्नागिरी आणि रायगड हे दोन जिल्हे असे आहेत की या दोन्ही जिल्ह्यांच्या तालुक्याच्या स्तरावर जाऊन मी महिला भगिनींशी संवाद साधतोय. महिला भगिनींना विश्वास देत असताना जो आपल्या विरोधामध्ये विरोधक प्रचार करतायत की ही योजना फक्त 2 महिन्यासाठी आहे, हा प्रकार मागच्या लोकसभेला पण झाला होता. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं आणि संभ्रम निर्माण करायचा आणि मतं मिळवायची हे काही लोकांचा धंदा बनलेला आहे. मागच्या लोकसभेला आपल्याला माहिती आहे की देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर संविधान बदललं जाईल, मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागेल, अशा पद्धतीचा एक खोटा प्रचार करण्यात आला आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी मताचं राजकारण केलं. तोच प्रकार या योजनेच्या बाबत करण्याचा काही लोकांचा डाव आहे आणि तो कोकणातला उधळून लावण्यासाठी मी स्वतः तालुक्याच्या स्तरावर फिरतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली. मंडणगड तालुक्यात 6535 हे ऑफलाईन अर्ज भरले गेलेले आहेत आणि 2659 हे ऑनलाईन अर्ज भरले गेलेले आहेत. तुमची टक्केवारी जी आहे ती जवळजवळ 90%वर पोहोचलेली आहे. दापोलीमध्ये देखील 90% काम झालेलं आहे, 91% काम झालेलं आहे. खेडमध्ये देखील 70 ते 75% काम झालंय. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी या कामामध्ये सहभाग घेतला त्यांचं मी मनपूर्वक शासनाच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आजपासून 8 दिवसात आपले तिन्ही तालुके हे 100% पूर्ण झाले पाहिजेत यासाठी आपण काम करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपले देखील मनपूर्वक आभार. यानंतर मुख्य
सक्षमीकरण व्हावं, महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिला बचत गट सक्षम व्हाव्यात, आमच्या महिला सक्षम व्हाव्यात, नवऱ्याकडे सारखे सारखे पैसे मागायची महिलाकडे वेळ येऊ नये हा उद्देश ठेवून सन्माननीय शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. माझी बायको माझ्याकडे पैसे मागत असताना आता मला तिथे माझ्याकडे यावं लागत नाही. आज ती कार्यक्रमाला येऊ शकली नाही, म्हणून आज ती पण सक्षम झाली आहे ना, आज ती स्वतःचा व्यवसाय करते. तसंच माझी बहीण ही सक्षम झाली पाहिजे आणि मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय प्रामाणिक हेतू ठेवून ही योजना आपल्या सर्वांपर्यंत आणली आहे. मी पालकमंत्री महोदयांना सांगू इच्छितो की ज्या दिवशी ही योजना महाराष्ट्र राज्याला मिळाली, ज्यावेळेला सन्माननीय अजितदादांनी सभागृहामध्ये ज्यावेळेला अर्थसंकल्प मांडत असताना ही योजना जाहीर केली, त्या दिवसापासून आपल्या दापोली मतदारसंघामधील सगळ्या महिला, सगळ्या बहिणी.
यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी राज्य शासनाने देऊ केलेल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या सर्वांसाठीच्या योजनांची माहिती दिली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.